ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर पालिका अॅक्शन मोडवर, शहरातील अतिक्रमण टप्प्याटप्प्याने हटवणार. जयसिंगपूर पालिका शहरातील अतिक्रमण हटवण्याबाबत अॅक्शन मोडवर आली असून शहरातील कोल्हापूर सांगली महामार्गावरील पोस्ट ऑफिसपासून प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंतची 12 हातगाडे व खोकी पालिका प्रशासनाने मंगळवारी दिनांक 30 हटवली. मुख्य अधिकारी टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेच्या अधिकाऱ्यांनीही ही मोहीम राबवली. यामुळे महामार्गावरील वाहतुकीची कोंडी काही प्रमाणात सुटण्यास मदत झाली आहे. शहरातील सर्वच अतिक्रमण टप्प्याटप्प्याने हटवणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी दिली आहे. पालिका प्रशासनाच्या या कारवाईने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
शहरातील वर्दळीच्या मार्गावर दररोज अतिक्रमणांची भर पडत आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील शिरोळ रोडवरील अतिक्रमणे पालिका प्रशासनाने तातडीने हटवावीत अशी मागणी 10 दिवसापूर्वी शहरातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी केली होती. मुख्याधिकारी टीना गवळी यांना मागणीचे निवेदन देऊन तातडीने शिरोळ वाडी रोडवरील अतिक्रमणे हटवण्याची मागणी करत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. पालिका प्रशासनाने तातडीने या प्रश्नी कार्यवाहीच्या दृष्टीने पावले टाकली आहेत. शहरातील काही मार्गावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी देखील करण्यात आली आहे. खास करून शिरोळ रोडवर शाळा, महाविद्यालयांची संख्या अधिक आहे. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची वर्दळ या मार्गावरून सुरू असते. ही बाब लक्षात घेऊन पालिका प्रशासनाने या ठिकाणी फुटपाथ बांधला आहे. शिरोळसह तालुक्याच्या दक्षिणेकडील गावांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता असून मार्गावरील अतिक्रमणांमुळे रस्ता वाहतुकीस अरुंद झालाय. विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. पालिकेने बांधलेला फुटपाथ विद्यार्थी नागरिकांसाठी आहे की व्यावसायिकांसाठी आहे अशी विचारणा करून हातगाड्यांवर जाणाऱ्या ग्राहकांच्या गाड्या रस्त्याकडेलाच उभारल्याने वाहतुकीची कोंडी निर्माण होते. त्यामुळे सर्वात आधी शिरोळ रोडवरील अतिक्रमणे हटवून मार्ग वाहतुकीसाठी सुरक्षित बनवावा अशी मागणी करण्यात आली होती. पालिका प्रशासनाने पहिल्या टप्प्यात कोल्हापूर सांगली मार्गावरील पोस्ट ऑफिस ते प्राथमिक आरोग्य केंद्र नजीकचे हातगाडे व खोकी हटवली. पालिका प्रशासनाच्या या कारवाईचे नागरिकांमधून स्वागत होत आहे. शहरातील वर्दळीच्या ठिकाणची अतिक्रमणे प्रशासनाने हटवावीत आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. सोमवारच्या अतिक्रमण हटाव मोहिमेत मुख्य अधिकारी तथा प्रशासक टीना गवळी, बांधकाम विभागाचे नगर अभियंता निखिल पाटील, मिळकत व्यवस्थापक प्रमोद पाटील, आरोग्य निरीक्षक चेतन कांबळे, मुकादम शिवाजी कांबळे, सुरेश कांबळे यांच्यासह आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.